चाळीस लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी अकरा हजार कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेचे अपडेट बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण छत्तीस जिल्ह्याचे अपडेट शेतकरी मित्रांनो, ते कोणते छत्तीस जिल्हे आहेत ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यात पहिले आता पीक विमा योजनेची माहिती बघूया. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेमध्ये दिलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना पाच हजार चारशे कोटी रुपयांहून अधिक रक्कम अपघात देत आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाकी दोन हजार चोवीस अपघात हंगामापर्यंतच विविध पीक हंगामाशी संबंधित असून दाखला झालेल्या एकूण दाव्यापैकी सुमारे सहा पर्सेंट इतके आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की शेतकरी मित्रांनो, बाकी प्रमुख कारणे म्हणजेच की राज्य सरकार व विमा कंपन्यांशी वाद. शेतकरी मित्रांनो, दोघांमधील राज्य सरकारकडून सबसिडी उशीर जाहीर होणे शेतकरी मित्रांनो, तसेच बँकेकडून चुकीची किंवा प्रलंबित विमा परसोवात पाठवले जात नाही. शेतकरी मित्रांनो, नियमानुसार शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्यांनी एकवीस दिवसाच्या आत दावे निकाली काढणे शेतकरी मित्रांनो बंधनकारक आहे. या कालावधीनंतर विलंब झालेल्या शेतकऱ्यांना बारा पर्सेंट शेतकरी मित्रांनो बारा पर्सेंट व्याज घ्यावे लागतील. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे सबसिडीशी संबंधित विलंबासाठी राज्य सरकारनाही संबंधित दंड लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल शेतकरी मित्रांनो, चव्हाण यांनी आणखी एक महत्त्वाची माहिती देण्यात सांगितले आहे की शेतकरी मित्रांनो, जमीन मालक आता भांडण करून शेतकरी व बंधनकारकांना लाभ मिळवण्यासाठी अधिकृत करू शकतील. शेतकरी मित्रांनो, यामुळे दीर्घकालीनपासूनची शेतकऱ्यांना मागणी पूर्ण होण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सोळामध्ये शेतकरी मित्रांनो दोन हजार सोळामध्ये सुरू झालेली पी एम किसान योजना शेतकरी मित्रांनो, ही योजना हवामानातील वाढत्या जोखमीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना उत्पादनाचे रक्षण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचे यांनी स्पष्ट केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजेच की तुमच्या पीक विमा दावा प्रलंबित असल्याचे बँक व पीक विमाकडे त्वरित पाठवण्याचा पुरावा करा. शेतकरी मित्रांनो, आणखी राज्यस्तरीय तक्रार नोंदवा शेतकरी मित्रांनो आणि संपर्क साधा. शेतकरी मित्रांनो.
पाच हजार चारशे कोटी रुपयांचा पीक विमा बाकी ही केवळ आकडेवारी नसून शेतकरी मित्रांनो, ती लाखो शेतकऱ्यांची आशा आहे शेतकरी मित्रांनो. कर्जफेड आणि पुढील हंगामासाठी तयारीशी जोडलेली आहे शेतकरी मित्रांनो. सरकारचे नियम कडक असतील तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी वेळेवर झाली नाही तर शेतकरी मित्रांनो, तरी शेतकऱ्यांचा विश्वास घडामोडीतून होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आणि पीक विमा योजना परवाभूमीचे ठेवण्याची असेल तर राज्य सरकार आणि विमा कंपन्यांनी बँका या समावेशने आणि वेळेत रक्कम जमा करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. ते आपण बघूया आता जिल्हे छत्तीस जिल्हे कोणते आहेत शेतकरी मित्रांनो. अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर शेतकरी मित्रांनो, उप मुंबई शहर शेतकरी मित्रांनो, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ शेतकरी मित्रांनो. हे छत्तीस जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण बघूया शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांची हप्ता आजपासून जमा होण्यास सुरू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या आले का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आजच्या कोणाला खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की पैसे ज्यांनी ई केवायसी पूर्ण आहे शेतकरी मित्रांनो त्याच्या खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे शेतकरी मित्रांनो त्याच्या खात्यात पण जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच पी एम किसानमध्ये नाव ॲक्टिव्ह आहे त्यांच्या खात्यात होणार आहे. जमिनी नोंदणी बरोबर आहे त्यांच्या खात्यात होणार आहे शेतकरी मित्रांनो. अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहे शेतकरी मित्रांनो. पैसे न आल्यास काय करावे शेतकरी मित्रांनो, बा तुम्हाला काऊन पैसे आले नसतील ते आपण कारण बघूया. तुमची ई केवायसी अपूर्ण असेल शेतकरी मित्रांनो, तसेच बँक खाते आधार कार्डशी लिंक नसतील शेतकरी मित्रांनो, बँक खाते बंद असतील शेतकरी मित्रांनो, जमिनीची नोंदणीमध्ये त्रुटी असेल शेतकरी मित्रांनो. ही पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना एकच आहे शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनो आजपासून हप्ता जमा होण्यास सुरू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. पात्र शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. कागदपत्रे पूर्ण असतील तर पैसे नक्कीच जमा होतील शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.